जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे वनरक्षक भरती संदर्भात एक महत्त्वाची माहिती. बऱ्याच जणांना ह्या टॉपिकवरती डाऊट असतो, बऱ्याच जणांना माहीत नसतं की वयोमर्यादा काय आहे. त्यासाठी ही एक अपडेट मित्रांनो लक्षात घ्या. दोन हजार तेवीसला जी भरती आली होती वनरक्षकची, त्यामध्ये जो त्यांनी वयोमर्यादा ठरवली होती त्या संदर्भातली एक माहिती आपल्याला घेऊन आलो आहे. जर हीच माहिती जर पुढे कंटिन्यू झाली तर हीच माहिती, हीच वयोमर्यादा आपल्यासाठी राहील, किंवा जर वयोमर्यादेमध्ये वाढ झाली तर त्या संदर्भात देखील अपडेट कळवलं जाईल. लक्षात घ्या मित्रांनो, आता ही जी काही वयोमर्यादा आहे ती वयोमर्यादा गणण्याचा दिनांक असतो त्यांचा अर्ज स्वीकारण्याचा दिनांक. ठीक आहे, जो काही त्यांनी अर्ज स्वीकार केला आहे तर अर्ज स्वीकारण्याचा जो काही दिनांक आहे त्यांचा, ठीक आहे, तर अर्ज स्वीकारण्याचा दिनांक हा त्यांचा काय असतो तर तो अंतिम दिनांक असतो. म्हणजे समजा आता अर्ज ज्या दिवशी आपण स्वीकारलाय, म्हणजे ज्यांना आपण ज्या दिवशी आपण अपडेट दिली, ज्या दिवशी आपण तो अर्ज भरलाय त्यावेळेस जो काही दिनांक असेल तो दिनांक पकडला तो याच्यामध्ये. आता लक्षात घ्या, अमागास वर्गासाठी अठरा वर्ष आणि कमाल किती आहे सत्तावीस वर्ष. जे काही अमागास वर्ग आहे म्हणजे ओपन असेल, त्याच्यानंतर म्हणजे अमागास, अमागास म्हणजे याच्यामध्ये ज्यांचं वय जे कोणत्याही रिझर्वेशनमध्ये नाही अशा व्यक्ती जो आहे त्याच्यासाठी किती वय आहे सत्तावीस वर्ष वय यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर मागासवर्गीय अनाथ आणि आदुघ, ठीक आहे, मागासवर्गीय अनाथ किंवा आदुघ हे जे काय आहे त्यांच्यासाठी किती वय बत्तीस वर्ष वय. त्याचबरोबर प्रावीण्यप्राप्त खेळाडू, त्या प्रावीण्यप्राप्त म्हणजे त्यांनी ठरवलेल्या कॅटेगरी आहे, त्या कॅटेगरीमध्ये जर तुमचं खेळ खेळ असा बसत असेल तर त्यासाठी जो काही त्यांची वयोमर्यादा आहे ती अमागासाठी किती आहे अठरा किमान आणि कमाल किती आहे बत्तीस. आणि मागासवर्गीय अनाथ आणि आदुघ यांच्यासाठी किती आहे बत्तीस. समजलं का? त्याचबरोबर माजी सैनिक, माजी सैनिक जे असते त्यांच्यामध्ये अमागास असेल म्हणजे ओपनमध्ये तर किमान अठरा आणि कमाल किती सत्तावीस प्लस सैनिकी सेवेचा कालावधी प्लस तीन, म्हणजे त्याचं वय किती पण असेल, ठीक आहे, अठरा वर्ष आणि त्याचं वय जास्तीत जास्त किती पण असेल त्यामध्ये ते काय करणार सत्तावीस वय पकडणार, सत्तावीस वय पकडणार आणि त्यामध्ये अजून काय ऍड करायचं, तर सैनिकी किती वर्ष त्यांनी दहा वर्ष केले, पाच वर्ष केले, पंधरा वर्ष केले, ते सगळं ऍड करून प्लस तीन वर्ष, ते सर्व ऍड करून प्लस तीन वर्ष, अशा प्रकारे सर्वांची बेरीज करून जे त्याचं वय येत आहे ते वय त्याचं काय असेल मॅक्झिमम वय पकडलं जाईल. समजलं का?
त्यानंतर मागासवर्गीय अनाथ आहे पण माजी सैनिक आहे, अशा वेळेस किमान अठरा आणि कमाल किती आहे बत्तीस आणि बाकीचा सैनिक सेवेचा कालावधी आणि प्लस तीन वर्ष. तर अशा प्रकारे यांचा जो काही कालावधी आहे अशा प्रकारे पकडला जातो. त्यामध्ये प्रकल्पग्रस्त जे आहेत, प्रकल्पग्रस्त म्हणजे काय, फॉर्म कधीपर्यंत चालू होत असेल, ठीक आहे. फॉर्म जे आहे मित्रांनो लवकरात लवकर हे फॉर्म सुरू होऊ शकतात एक दोन महिन्यामध्ये, कारण की पोलीस भरतीच्या आधी वनरक्षक भरतीची शक्यता जास्त आहे. ठीक आहे, पोलीस भरतीच्या आधी वनरक्षकची शक्यता जास्त असल्यामुळे तुम्हाला कदाचित काही महिन्यातच हे फॉर्म बघायला मिळतील. याची एक्झॅक्ट अपडेट तुम्हाला मी लवकरच सांगेल. या चॅनलवर तुम्ही जर नेहमी असाल तर तुम्हाला याची भविष्यामध्ये काही दिवसांमध्ये तुम्हाला याची अपडेट मी देईल की फॉर्म केव्हा सुरू होऊ शकतात त्याबद्दलची. आणि तुम्ही नेहमी दोन वाजता अशाच पद्धतीने लाईव्ह येत राहा, जेणेकरून तुम्हाला माझ्या माझ्यामार्फत तुम्हाला काही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन जर मिळाली तर मी नक्कीच तुम्हाला प्रदान करेल. लक्षात घ्या, माजी सैनिक जर अनाथ असतील, आदुगा असतील किंवा मागासवर्गीय असतील त्यांच्यासाठी बत्तीस वर्ष वय, सैनिकी सेवेचा कालावधी आणि प्लस तीन वर्ष पकडून त्यांचे जे काही गोळाबेरीज होईल त्यामध्ये त्यांचे जे काही वय आहे ते मोजलं जाईल. आणि त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांसाठी प्रकल्पग्रस्तांसाठी किमान अठरा आणि कमाल किती पंचेचाळीस, किमान अठरा आणि कमाल पंचेचाळीस वय त्यांचं पकडलं. म्हणजे प्रकल्पग्रस्त म्हणजे कोणतेही धर धरण बांधलं गेलं असेल किंवा कुठलाही प्रकल्प बांधला गेला असेल गव्हर्नमेंटकडून, तर गव्हर्नमेंटच्या प्रकल्पाखाली त्यांची जमीन आली असेल किंवा त्यांचं घर आलं असेल तर अशा व्यक्तींना सर्टिफिकेट गव्हर्नमेंटकडनं दिलं जातं प्रकल्पग्रस्त म्हणून. तर अशा व्यक्तींसाठी किमान किती वय अठरा आणि कमाल किती आहे पंचेचाळीस. त्याचबरोबर भूकंपग्रस्त देखील आहे, त्यांचा पण किती वय किमान अठरा, कमाल किती आहे पंचेचाळीस. पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांचे किमान किती आहे अठरा, कमाल किती आहे पंचावन्न. लक्षात घ्या, जे काही पदवीधर आहे पदवीधरांचं किमान अठरा आहे आणि कमाल किती आहे पंचावन्न. आणि रोजंदारी मजूर जे आहे त्यांच्यासाठी किमान किती अठरा, कमाल किती आहे पंचावन्न. तर अशा प्रकारे ही वयोमर्यादा आहे. आता लक्षात घ्या, आधी वयोमर्यादा कमी होती, पंचवीस होती फक्त, बरोबर. दोन हजार एकोणावीसला जेव्हा त्यांनी भरती काढलेली त्यावेळेस वयोमर्यादा फक्त पंचवीस होती आणि ओबीसीसाठी वयोमर्यादा सत्तावीस, ओपनसाठी त्याच्यानंतर त्यांनी सत्तावीस वगैरे नंतर वाढवली, बरोबर का नाही. म्हणजे दोन हजार एकोणावीसला जी वयोमर्यादा होती त्यानंतर त्यांनी वाढवून आता किती केली, किमान ओपनसाठी सत्तावीस केली आहे आणि ओबीसीला बत्तीस केलेली आहे आणि बाकीचे जे काही मागास आहे, मागासवर्गीय अनाथ आदुगा यांच्यासाठी केली बत्तीस केलेली, समजलं का.
तर जे काही रिझर्वेशनवाली कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी त्यांनी बत्तीस केलेली आहे आणि ओपनसाठी किती केलेली आहे सत्तावीस. एवढं फक्त लक्षात ठेवा, दोनच गोष्टी लक्षात ठेवा की ओपनसाठी सत्तावीस केलेली आहे आणि O B C, S C, S T जे काही जे काही रिझर्वेशनवाला कोटा आहे त्यांच्यासाठी किती केलेली आहे बत्तीस वर्ष केलेली आहे. समजलं का सर्वांना? तर अशा प्रकारे हे यांची कॅटेगरीज आहे वयाची. आता वयवाढ होऊ शकते का? शक्यता तर आहेच मित्रांनो, वयवाढ होण्याची शक्यता आहे, कारण की बरेच जण आहेत, बऱ्याच जणांना वनरक्षक भरती द्यायची आहे, बऱ्याच जणांना असं वाटतं की आमचं वय याच्यामध्ये बसत नाही तर वयवाढ झाली पाहिजे, परंतु सांगता नाही येत, कारण की पोलीस भरतीसाठी सुद्धा बत्तीस वर्ष वय नाही आहे, बरोबर का नाही? ज्यांचं ओबीसी आहे त्यांच्यासाठीच आहे फक्त, पण ओपनवाल्यांसाठी देखील तीस वर्ष वय, बरोबर का नाही? पोलीस भरतीमध्ये देखील तीस वर्ष वय. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, कदाचित शक्यता आहे वयवाढ होण्याची. तर त्या संदर्भात मी नेहमीच अपडेट घेत असतो, काही ना काही कुठे ना कुठे कोई ना कुठे ना कुठे माहिती मिळतच असते, त्यामुळे आम्ही याच्या प्रयत्नातच आहोत की आम्हाला माहिती मिळते का या संदर्भात. तर लक्षात घ्या, आम आम्हाला जर कुठलीही माहिती मिळाली तर त्या क्षणी मी ताबडतोब एक व्हिडिओ लाईव्ह लाईव्ह व्हिडिओ बनवेल आणि वयोवाढ संदर्भात तुम्हाला एक महत्त्वाची अपडेट दिली जाईल की वयोवाढ होणार आहे की नाही. त्यासाठी प्रयत्न आमचे चालूच आहेत मित्रांनो. आज नक्कीच तुम्हाला नक्कीच याच्या संदर्भात मी काही अपडेट मिळाली तर सांगेलच. त्यामुळे आता किमान एवढं लक्षात ठेवा की हे जे काही अमागास वर्ग आहे त्यांच्यासाठी सत्तावीस वर्ष वय आहे. आता सत्तावीस वर्ष वय हे पूर्ण झालेलं पाहिजे, बरोबर का नाही? सत्तावीस वर्ष हे पूर्ण झालेलं असेल तर अशा व्यक्ती पात्र राहत नाही जर ओपनमध्ये, आणि अशा व्यक्तीचं सत्तावीस वर्ष वय पूर्ण झालेलं आहे फॉर्म भरण्याच्या आधी, तर अशा व्यक्ती फॉर्म भरायला पात्र राहत नाही. ठीक आहे, फॉर्मची जी काही डेट आहे त्या फॉर्मच्या डेटच्या आधी सत्तावीस वर्ष पूर्ण नको. ठीक आहे, फॉर्मची डेटच्या नंतर जर सत्तावीस वर्ष पूर्ण होत असेल तर अशा व्यक्ती फॉर्म भरू शकतो. समजा आता ह्या महिन्यात समजा आता फॉर्म सुटले समजा, ठीक आहे, फॉर एक्झाम्पल ह्या महिन्यामध्ये फॉर्म सुटले आणि एखाद्याचं वय आता सत्तावीस वर्ष पुढच्या महिन्यात कंप्लीट होते, किंवा मग असं फॉर एक्झाम्पल पकडू आपण ह्या महिन्याच्या एकतीस तारखेला किंवा ह्या महिन्याच्या तीस तारखेला जे काही फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे, ठीक आहे, फॉर्म भरण्याची लास्ट डेट काय तीस आहे समजा, आणि तीस तारखेनंतर सत्तावीस वर्ष वय पूर्ण होत आहे तर अशा व्यक्ती फॉर्म भरू शकतो, बरोबर का नाही? परंतु त्या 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 व्यक्तीचं वय हे फॉर्म भरण्याच्या आधीच तीस वर्ष किंवा सत्तावीस वर्ष पूर्ण होत आहे, फॉर्म भरण्याच्या तारखेच्या आधीच सत्तावीस वर्ष पूर्ण होत आहे, तर अशा व्यक्ती फॉर्म मात्र भरू शकत नाही. समजला का? आणि तुम्ही जर ओबीसी मध्ये ओबीसी मध्ये तर तुम्हाला मात्र बत्तीस वर्ष वयापर्यंत काय तुम्हाला सूट दिलेली आहे आणि अशा व्यक्तींनी देखील फॉर्म भरायचा. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, या भरतीसाठी भरपूर प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन असणार आहे, कारण की वनरक्षक ही एक चांगली पोस्ट आहे, पोलिसासारखी ज्याला वर्दी मिळत नाही, ज्याचं वय ज्याची हाईट मात्र कमी, ज्याची हाईट फक्त एकशे त्रेसष्ट आहे, तर एकशे त्रेसष्ट हाईटवाला व्यक्तीसुद्धा हा फॉर्म भरू शकतो. माग मागे एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये एकशे त्रेसष्ट वर्ष वय, एकशे त्रेसष्ट उंची असेल तर तो व्यक्ती काय करू शकतो, फॉर्म भरू शकतो. म्हणजे ज्यांना पुढे जाऊन पोलीस नाही होता आलं अशा व्यक्ती काय करू शकतो, वनरक्षक होऊ शकतो. त्यामुळे ह्या भरतीला नक्कीच भरपूर कॉम्पिटिशन असणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त जणांनी खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. आता येणाऱ्या मी दिवसांमध्ये तुम्हाला अभ्यासक्रम मी तुम्हाला सांगितलंच आहे. आता येणाऱ्या दिवसांमध्ये तुम्हाला मी जे काही प्रश्नपत्रिका आहे त्यांचं विश्लेषण मी घेणार आहे आणि त्याचबरोबर कोणकोणत्या प्रकारची पुस्तकं वाचली पाहिजे वनरक्षकसाठी, तर वनरक्षकसाठीची एक सिलेबस, त्याचबरोबर त्याचे एक लिस्ट, पुस्तकांची लिस्ट जी काय आहे ती तुम्हाला मी देणार आहे. त्यामुळं त्या पुस्तकांच्या बाहेर तरी कोणता प्रश्न येणार नाही किंवा त्या पुस्तकांच्या बाहेर तरी काही वाचण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे मित्रांनो मी लवकरच एक अभ्यासक्रमावरती आणि एक त्याचबरोबर एक लिस्ट, पुस्तकांची लिस्टवरती मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. कारण की आता मी काही दिवसांमध्ये दोन तीन दिवसांपासून किंवा दोन चार दिवस दोन चार व्हिडिओ मी बनवलेले आहेत वनरक्षकवरती आणि येणाऱ्या पुढे आगामी काळामध्ये देखील व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत कोणी कुठे जाऊ नका, ही सिरीज पूर्णपणे बघा. रोज दोन वाजता लाईव्ह यायचं आहे तुम्ही आणि रोज दोन वाजता तुम्हाला अशाच पद्धतीने मी वयोमर्यादेवरती असं आज मार्गदर्शन केलं, अभ्यासक्रमावरती केलं, शैक्षणिक पात्रतेवरती केलं, शारीरिक पात्रतेवरती केलं. अशाच पद्धतीने मी उद्या देखील एक नवीन टॉपिक वनरक्षक संदर्भात घेऊन येणार आहे. त्यामुळे जेवढे मला लाईव्ह बघतायत त्यांनी देखील उद्या दोन वाजता लाईव्ह यायचं आहे. आणि आता पुढे लगेच तीन वाजता आपल्यासाठी मी पोलीस भरतीसाठी एक नवीन जिल्हा आणि नवीन विश्लेषण मी घेऊन येतोय. त्यामुळे शेवटपर्यंत जाऊ नका, त्या व्हिडिओ देखील तीन वाजता सगळ्यांनी लावूया. थांबू थांबूया इथे. सर्वांना माझ्याकडून जय हिंद.